राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये अत्यंत Maharashtra तल्या माता भगिनींना दिलासा देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आमच्या महिला जिल्हाध्यक्षा वनिताताई गोतपगार असतील, अरुणाताई पेंढारे असतील, सर्वच आमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही ऑफिसमधनं ठाण्यातील अनेक आमच्या माता भगिनींचे फॉर्म आम्ही भरले. आम्हाला विश्वास होता की अजितदादा जे वादा करतात हा प्रत्यक्षात उतरवतात आणि म्हणून काल स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अनेक ठाण्यातील माता भगिनींच्या अकाउंटमध्ये जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये अकाउंटमध्ये आलेले आहेत. Maharashtra मध्ये जवळजवळ पस्तीस लाख महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत. आत्तापर्यंत अठ्ठेचाळीस लाख महिलांच्या अकाउंटमध्ये हे पैसे आलेले आहेत. या निमित्ताने मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या महायुतीच्या तिन्ही नेत्यांचे मनापासून आभार मानतो. आणि विशेष आभार आमच्या भगिनी महिला व बाल विकास मंत्री कुमारी आदितीताई तटकरे, ज्यांनी अहोरात्र मेहनत करून ही सेवा कार्यान्वित करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या ठाण्यातल्या राष्ट्रवादीच्या सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांनी खूप मेहनत घेऊन फॉर्म भरले. खिलारेताई आहेत, सगळ्याच आमच्या महिलांनी खूप मेहनत घेऊन फॉर्म भरले. सातत्याने एक नॅरेटिव्ह सेट केला जात होता की पैसे येणार नाहीत, तुमचे फॉर्म रद्द होतील, पण हे सगळं खोटं ठरून स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला माझ्या माता भगिनींच्या अकाउंटमध्ये पैसे आले. महायुतीने जो संकल्प घेतला होता तो संकल्प पूर्ण करण्याचं काम माननीय अजितदादा पवार साहेबांनी केलेलं आहे. एकच वादा, एकच वादा, एकच ताई, एकच ताई.
विरोधकांकडनं असं म्हटलं जातं की आता पैसे आले ते पटकन काढून घ्या, नाहीतर सरकार परत घेईल.
अजिबात असं होणार नाही. डायरेक्ट बँक ट्रान्सफरनी माझ्या त्या माता भगिनीच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत आणि महायुतीचं सरकार कटिबद्ध आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी योजना ही कायम चालू राहील, अशा प्रकारचं आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेबांनी दिलेलं आहे. आणि त्यामुळे विरोधकांना हे पोटशूळ आहे, आता बोलण्यासारखं काहीच नाही, म्हणून हे खोटं बोल पण रेटून बोल म्हणून ते बोलतायत.
निवडणूक येण्यापूर्वीच हा फक्त एक आहे, नंतर तुमचे पैसे पूर्ण बंद होतील असं देखील बोललं जातं.
माननीय अजितदादा पवार साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की ही योजना चालू राहील, त्यासाठीची सर्व आर्थिक तरतूद ही महायुतीच्या सरकारने केलेली आहे.
काय सांगता?
अ, अ, दादांनी, अ, अजितदादांनी, अ, लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, फडणवीस साहेब, अ, राज्याच्या बालविकास मंत्री, महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी या ही जी योजना चालू केली, बऱ्याच महिलांना याच्यावर विश्वास नव्हता सुरुवातीला, हे होईल नाही होईल, हे फेक आहे. म्हणजे कालपर्यंत फेक नेरेटिव्ह भरपूर चालू होते की ही योजना बंद झाली आहे, मुख्यमंत्री साहेबांनी माफी मागितली वगैरे वगैरे. आम्ही ब-, महिलांना, ज्या ज्या महिलांचे आम्ही फॉर्म भरले इथे ऑफिसमध्ये, आम्ही त्या सगळ्या महिलांना कालपर्यंत रात्रीपर्यंत विश्वास दिला की नाही, तुमचे पैसे तुमच्या अकाउंटला येतील. आणि आज, अ, भरपूर महिलांचे, अ, पैसे त्यांच्या अकाउंटला आलेत आणि महिला खूप खुश आहेत.
सर्व महिला सतरा तारखेला पैसे येणार होते, पण त्याच्या अगोदरच पैसे अकाउंटला आलेले आहेत. पण त्या पैशातून सर्वप्रथम आम्ही सगळ्या महिला भगिनी दादांना राखी पाठवणार आहोत.
उपमुख्यमंत्री, वित्त व अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी दोन हजार चोवीस पंचवीसचा Maharashtra राज्याचा अर्थसंकल्प सादर करत असताना एक अत्यंत चांगली योजना Maharashtra तील तमाम माता भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. वय वर्ष एकवीस ते वय वर्ष पासष्ट Maharashtra तल्या तमाम माझ्या माता भगिनींना दरमहा पंधराशे रुपये या योजनेअंतर्गत मिळणार होते. स्वतंत्रता दिनाच्या पूर्वसंध्येला अनेक ठाण्यातील माता भगिनींच्या अकाउंटमध्ये जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये आलेले आहेत. या निमित्ताने मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या महायुतीच्या तिन्ही नेत्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे महिला व बाल विकास मंत्री आमच्या भगिनी कुमारी अदितीताई तटकरे, ज्यांनी अहोरात्र मेहनत करून ही योजना कार्यान्वित आणि यशस्वी होण्यासाठी खूप मेहनत घेतली, यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो.
मैं किशन नगर में रहती हूँ. मेरा कल रात को लाडके बहन का आ गया पैसा, दो महीने का है. सब बोलते नहीं आएगा, ये है वो है, मगर वो सब अफवाह है. मेरे अकाउंट में कल सात बजे पैसे आ गए.
कितने आए थे?
तीन हजार, दो महीने का, पंद्रह पंद्रह सौ. ये देखो.
साल में अभी अठारह हजार मिलने वाले हैं.
हाँ.
कितना आपको फायदेमंद रहेगा, क्या बताओ?
तो ये तो फायदा ही है ना, मतलब फायदेमंद मतलब वो फायदा ही है अपने लिए. तो वो क- अपने, हाँ वही ना, घर में से इतना ये बहनों बहनों को नहीं मिलता है, माता और बहनों को, और जो काम करते हैं. और मैंने कांग्रेस पार्टी में, ये कांग्रेसवादी इसमें से भरा था, राष्ट्रवादी से, और किसने वैसा सोचा ही नहीं था. सब बोल रहे थे अफवाह है, ये है वो है, मगर हमने विश्वास रख के यहाँ पे फॉर्म भरा और पहले ही पैसा आ गया. उसके लिए बहुत बहुत आभार है उनके. और
पैसे पुन्हा
पुन्हा परत जातील असा नक्कीच नाही. एवढाच आमचा अविश्वास आमचा नाहीच आहे त्यांच्यावर, दादांवर.
आमच्या नेत्यांवर आमचा पूर्ण विश्वास.
दादांवर आमचा खूप विश्वास आहे, पूर्ण विश्वास आहे आमचा.
अजून
जात होती. कोर्टात देखील हा संपूर्ण खटला दाखल करण्यात आला होता, मात्र कोर्टाने देखील सरकारच्या बाजूने निर्णय दिलेला आहे.
काय आहे की ज्या दिवसापासून या योजनेची घोषणा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी केली आणि याला भक्कम असा पाठिंबा मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला, त्या दिवसापासून सातत्यानं खोटं नॅरेटिव्ह Maharashtra मध्ये सेट करण्यात आलं. पहिले सांगितलं की वित्तीय तयारीच नाही, शासनाकडे पैसे नाहीत हे सांगितण्यात आलं. त्याच्यानंतर सांगितलं की तुमच्या अकाउंटमधनं पैसे काढले जातील. त्याच्यानंतर सांगण्यात आलं की तुमच्या अकाउंटची सगळी माहिती सरकारला मिळेल. पण या सगळ्या गोष्टी खोल फोल ठरलेल्या आहेत आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आता आपलं तोंड तमाम Maharashtra तल्या माता भगिनींना दाखवू नये. माननीय अजितदादा पवार साहेब असतील, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अज देवेंद्रजी असतील आणि आमच्या महिला व बालविकास खात्याच्या मंत्री कुमारी अदितीताई तटकरे असतील, या सगळ्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. राष्ट्रवादीच्या या कार्यालयातनं आम्ही एक जुलैपासूनच फॉर्म भरण्याचे सुरू केलं होतं. माझ्याबरोबर जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या आमच्या महिला जिल्हाध्यक्ष सौ वनिताताई गोटपगार असतील, खिलारेताई असतील, पेंढारेताई असतील, सर्वच माझ्या महिला पदाधिकाऱ्यांनी अहोरात्र मेहनत करून ठाण्यातील अनेक माता भगिनींचे फॉर्म आम्ही भरले आणि आम्हाला याचा आनंद आहे की काल स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला रक्षाबंधनाच्या आधी तमाम ठाण्यातल्या माझ्या माता भगिनींच्या अकाउंटमध्ये पैसे येण्याची सुरुवात झालेली.
सर, जितेंद्र आव्हाड म्हणतात बहिणी रडत आहे, भावामध्ये काय चाललंय?
अहो, आजच्या चांगल्या दिवशी कुठे निगेटिव्ह माणसाचं नाव घेताय? आयुष्यभर खोटं बोल, आयुष्यभर. अहो, ज्यांच्या पक्षाने त्यांची बाजू घेतली नाही, संभाजीराजेंच्या कार्यकर्त्यांनी त्यांची गाडी फोडल्यानंतर त्यांना फार महत्व देऊ नका आजच्या चांगल्या दिवशी.
सर, एकीकडे कुठे अजितदादा म्हणाले की मी चूक केलेली आहे, सुनेत्रा पवार यांना त्या ठिकाणी निवडणूक उभी.
याबद्दलची मीडियाशी बोलताना माननीय अजितदादा पवार साहेबांनी आपलं वक्तव्य केलंय, याच्यावर मी अधिक बोलू इच्छित नाही. आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांनी पत्रकारांशी बोलताना हे स्पष्ट केलं की आम्ही वेगळी राजकीय भूमिका माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वावर घेतल्यानंतर महायुतीमध्ये जाण्याचा आम्ही एक कॉन्शियस डिसिजन घेतला आणि येणारी विधानसभेची निवडणूक महायुतीमध्येच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्ण ताकदीने महायुतीचा घटक पक्ष म्हणून आम्ही लढू.
हा सर.
राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये अत्यंत Maharashtra तल्या माता भगिनींना दिलासा देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आमच्या महिला जिल्हाध्यक्षा वनिताताई गोतपगार असतील, अरुणाताई पेंढारे असतील, सर्वच आमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही ऑफिसमधनं ठाण्यातील अनेक आमच्या माता भगिनींचे फॉर्म आम्ही भरले. आम्हाला विश्वास होता की अजितदादा जे वादा करतात हा प्रत्यक्षात उतरवतात आणि म्हणून काल स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अनेक ठाण्यातील माता भगिनींच्या अकाउंटमध्ये जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये अकाउंटमध्ये आलेले आहेत. Maharashtra मध्ये जवळजवळ पस्तीस लाख महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत. आत्तापर्यंत अठ्ठेचाळीस लाख महिलांच्या अकाउंटमध्ये हे पैसे आलेले आहेत. या निमित्ताने मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या महायुतीच्या तिन्ही नेत्यांचे मनापासून आभार मानतो आणि विशेष आभार आमच्या भगिनी महिला व बाल विकास मंत्री कुमारी आदितीताई तटकरे, ज्यांनी अहोरात्र मेहनत करून ही सेवा कार्यान्वित करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या ठाण्यातल्या राष्ट्रवादीच्या सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांनी खूप मेहनत घेऊन फॉर्म भरले. खिलारेताई आहेत, सगळ्याच आमच्या महिलांनी खूप मेहनत घेऊन फॉर्म भरले. सातत्याने एक नॅरेटिव्ह सेट केला जात होता की पैसे येणार नाहीत, तुमचे फॉर्म रद्द होतील, पण हे सगळं खोटं ठरून स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला माझ्या माता भगिनींच्या अकाउंटमध्ये पैसे आले. महायुतीने जो संकल्प घेतला होता तो संकल्प पूर्ण करण्याचं काम माननीय अजितदादा पवार साहेबांनी केलेलं आहे. एकच वादा, एकच वादा, एकच ताई, एकच ताई.
विरोधकांकडनं असं म्हटलं जातं की आता पैसे आले ते पटकन काढून घ्या, नाहीतर सरकार परत घेईल.
अजिबात असं होणार नाही. डायरेक्ट बँक ट्रान्सफरनी माझ्या त्या माता भगिनीच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत आणि महायुतीचं सरकार कटिबद्ध आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी योजना ही कायम चालू राहील, अशा प्रकारचं आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेबांनी दिलेलं आहे आणि त्यामुळे विरोधकांना हे पोटशूळ आहे, आता बोलण्यासारखं काहीच नाही, म्हणून हे खोटं बोल पण रेटून बोल म्हणून ते बोलतायत.
निवडणूक येण्यापूर्वीच हा फक्त एक आहे, नंतर तुमचे पैसे पूर्ण बंद होतील असं देखील बोललं आहे.
माननीय अजितदादा पवार साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की ही योजना चालू राहील, त्यासाठीची सर्व आर्थिक तरतूद ही महायुतीच्या सरकारने केलेली आहे. उपमुख्यमंत्री वित्त व अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी दोन हजार चोवीस पंचवीसचा Maharashtra राज्याचा अर्थसंकल्प सादर करत असताना एक अत्यंत चांगली योजना Maharashtra तील तमाम माता भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. वय वर्ष एकवीस ते वय वर्ष पासष्ट Maharashtra तल्या तमाम माझ्या माता भगिनींना दरमहा पंधराशे रुपये या योजनेअंतर्गत मिळणार होते.
स्वतंत्रता दिनाच्या पूर्वसंध्येला अनेक ठाण्यातील माता भगिनींच्या अकाउंटमध्ये जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये आलेले आहेत. या निमित्ताने मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या महायुतीच्या तिन्ही नेत्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे महिला व बाल विकास मंत्री आमच्या भगिनी कुमारी अदितीताई तटकरे, ज्यांनी अहोरात्र मेहनत करून ही योजना कार्यान्वित आणि यशस्वी होण्यासाठी खूप मेहनत घेतली, यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. उपमुख्यमंत्री वित्त व अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी दोन हजार चोवीस पंचवीसचा Maharashtra राज्याचा अर्थसंकल्प सादर करत असताना एक अत्यंत चांगली योजना Maharashtra तील तमाम माता भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. वय वर्ष एकवीस ते वय वर्ष पासष्ट Maharashtra तल्या तमाम माझ्या माता भगिनींना दरमहा पंधराशे रुपये या योजनेअंतर्गत मिळणार होते. स्वतंत्रता दिनाच्या पूर्वसंध्येला अनेक ठाण्यातील माता भगिनींच्या अकाउंटमध्ये जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये आलेले आहेत. या निमित्ताने मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या महायुतीच्या तिन्ही नेत्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे महिला व बाल विकास मंत्री आमच्या भगिनी कुमारी अदितीताई तटकरे, ज्यांनी अहोरात्र मेहनत करून ही योजना कार्यान्वित आणि यशस्वी होण्यासाठी खूप मेहनत घेतली, यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो.
हा सर.
राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये अत्यंत Maharashtra तल्या माता भगिनींना दिलासा देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आमच्या महिला जिल्हाध्यक्षा वनिताताई गोतपगार असतील, अरुणाताई पेंढारे असतील, सर्वच आमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही ऑफिसमधनं ठाण्यातील अनेक आमच्या माता भगिनींचे फॉर्म आम्ही भरले. आम्हाला विश्वास होता की अजितदादा जे वादा करतात हा प्रत्यक्षात उतरवतात आणि म्हणून काल स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अनेक ठाण्यातील माता भगिनींच्या अकाउंटमध्ये जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये अकाउंटमध्ये आलेले आहेत. Maharashtra मध्ये जवळजवळ पस्तीस लाख महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत. आत्तापर्यंत अठ्ठेचाळीस लाख महिलांच्या अकाउंटमध्ये हे पैसे आलेले आहेत. या निमित्ताने मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या महायुतीच्या तिन्ही नेत्यांचे मनापासून आभार मानतो आणि विशेष आभार आमच्या भगिनी महिला व बाल विकास मंत्री कुमारी आदितीताई तटकरे, ज्यांनी अहोरात्र मेहनत करून ही सेवा कार्यान्वित करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या ठाण्यातल्या राष्ट्रवादीच्या सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांनी खूप मेहनत घेऊन फॉर्म भरले. खिलारेताई आहेत, सगळ्याच आमच्या महिलांनी खूप मेहनत घेऊन फॉर्म भरले. सातत्याने एक नॅरेटिव्ह सेट केला जात होता की पैसे येणार नाहीत, तुमचे फॉर्म रद्द होतील, पण हे सगळं खोटं ठरून स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला माझ्या माता भगिनींच्या अकाउंटमध्ये पैसे आले. महायुतीने जो संकल्प घेतला होता तो संकल्प पूर्ण करण्याचं काम माननीय अजितदादा पवार साहेबांनी केलेलं आहे. एकच वादा, एकच वादा, एकच ताई, एकच ताई.
विरोधकांकडनं असं म्हटलं जातं की आता पैसे आले ते पटकन काढून घ्या, नाहीतर सरकार परत घेईल.
अजिबात असं होणार नाही. डायरेक्ट बँक ट्रान्सफरनी माझ्या त्या माता भगिनीच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत आणि महायुतीचं सरकार कटिबद्ध आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी योजना ही कायम चालू राहील, अशा प्रकारचं आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेबांनी दिलेलं आहे. आणि त्यामुळे विरोधकांना हे पोटशूळ आहे, आता बोलण्यासारखं काहीच नाही, म्हणून हे खोटं बोल पण रेटून बोल म्हणून ते बोलतायत.
ही निवडणूक अ, येण्यापूर्वीच हा फक्त अ, एक आहे, नंतर तुमचे पैसे पूर्ण बंद होतील असं देखील बोललं जातं.
माननीय अजितदादा पवार साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की ही योजना चालू राहील, त्यासाठीची सर्व आर्थिक तरतूद ही महायुतीच्या सरकारने केलेली आहे.